माझी तर ऑफर आहे स्टँडिंग एकनाथ शिंदेना, BJP सोडा आणि या आमच्याबरोबर.
ठाकरे आणि शिंदेंचे मतभेद प्रकाश आंबेडकर दूर करणार? भाजपची साथ सोडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे वंचितचा हात धरणार? प्रकाश आंबेडकरांची ऑफर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वीकारणार? या सगळ्या चर्चांना उधाण आलंय प्रकाश आंबेडकरांच्या वक्तव्याने. भाजपची साथ सोडा आणि आमच्यासोबत या अशी थेट ऑफरच प्रकाश आंबेडकरांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना दिली आहे. विशेष म्हणजे वंचितची आणि ठाकरे गटाची युती आहे. आता जर शिंदेंनी आंबेडकरांची ऑफर स्वीकारली तर शिवसेनेतले वाद पुन्हा शमतील का? प्रकाश आंबेडकर दोन्ही गटांमध्ये मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करतायत का? असे प्रश्न तुम्हालाही पडले असतील तर प्रकाश आंबेडकर नेमकं काय म्हणालेत तुम्हीच ऐका.
शिरसाट यांनी काल जे तुम्ही मुख्यमंत्र्यांची तारीफ केली, त्यानंतर ते म्हणतायत की तुम्ही त्यांच्यासोबत सत्तेत यावं.
माझी तर ऑफर आहे स्टँडिंग एकनाथ शिंदेना, BJP सोडा आणि या आमच्याबरोबर.
येतील ते?
माहीत नाही, त्यांनी निर्णय घ्यायचा आहे.
आणि मग उद्धव ठाकरे कुठे जातील?
उद्धव ठाकरे सुद्धा आमच्याबरोबरच आहेत, आम्ही कुठे नाही म्हटलेलं आहे.
हे मोठं वक्तव्य आहे. म्हणजे ठाकरे आणि शिंदेमध्ये स्प्लिट झाल्यानंतर तुम्ही आता मध्यस्थी करण्याच्या दृष्टिकोनातून असं बोलता.
मी असं काही सुचवलेलं नाही आहे आणि मी असं काही करत नाही आहे. मी फक्त एवढंच म्हणालो की शिरसाटांना आमच्याबरोबर यायचं असेल, म्हणजे एकनाथ शिंदे शिवसेना जी आहे ती त्यांना आमच्याबरोबर यायचं असेल तर आम्ही त्यांना welcome करतो. फक्त अट एवढीच आहे की BJPची साथ सोडा.
प्रकाश आंबेडकरांची ही ऑफर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वीकारतात का आणि या ऑफरवर उद्धव ठाकरेंची काय प्रतिक्रिया येते हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news, Washim.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.